आळगावजवळील सातपुड्यातील श्रीक्षेत्र मनुदेवी मंदिरात सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात बुधवारी नवमी निमित्ताने नववी माळ आणि श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मंदिरात आरती व प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मंदिरात दर्शनाकरिता बुधवार दिनांक 17 april रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत महिलांची प्रचंड गर्दी झाली होती. आळगाव येथून सातपुड्याच्या पर्वतात, सातपुड्याच्या कुशीत सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये सध्या चैत्र नवरात्र उत्सव सुरू आहे. या चैत्र नवरात्र उत्सवात बुधवारी नववी माळ होती. तसेच श्रीरामनवमी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळीच मंदिरात आई मनुदेवीचा आरतीचा मान जळगाव येथील सोनवणे परिवारातील डॉक्टर अश्विन सोनवणे, अमित सोनवणे, शैलेश सोनवणे यांना देण्यात आला. सोनवणे कुटुंबाकडून आरती तसेच महापूजा करण्यात आली. त्यानंतर प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे श्रीरामनवमी निमित्ताने पूजन करण्यात आले, आरती करण्यात आली. संपूर्ण हा कार्यक्रम सकाळपासूनच सुरू झाला होता. तर नवमी निमित्ताने मंदिरात सकाळपासूनच महिला वर्गाने दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात श्रीराम नवमी कार्यक्रम मंदिर परिसरातील दुकानदारांनी आयोजित केला होता. मोठ्या उत्साहात येथे चैत्र नवरात्र उत्सवातील नवमी आणि श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी पाटील, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुनील महाजन, सोपान वाणी, ND Chaudhari, Satish Patil, Mahendra Patil, Vishwadeep पाटीलसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात सातपुडा निवासिनी आई मनुदेवीच्या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवाची नववी माळ आणि श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सीताय पतये नमः. श्रीरामचंद्र देवताभ्यो खण्डं चन्दं द्युं गण्डाभ्यो गन्धोत्तमा माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी मै प्रभो.
भाऊ, इकडं बा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बोल हनुमान की
जय. नमस्कार सर्वांना, चैत्र नवरात्रीच्या आणि रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
चैत्र नवरात्रीनिमित्त आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलेलो आहोत आणि येथील भक्तांनी आज रामनवमी निमित्त प्रभू रामाची पूजा आमच्या हस्ते केलेली आहे. आणि प्रभू रामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम राम, ज्यांनी रावणावर विजय मिळवला, अशा प्रभू रामचंद्राची आज रामनवमी आहे. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे आणि 500 वर्षानंतर आज अयोध्येत सुद्धा अतिशय उत्साहित वातावरण आहे. प्रभू रामचंद्राची आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूजा होणार आहे आणि सर्व भाविकांना, येथील येणाऱ्या भक्तगणांना मी चैत्र नवरात्रीच्या, रामनवमीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स, शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.